नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूया खमंग ढोकळा. बघू शकता किती छान जाळी पडले. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी चण्याची डाळ, दोन वाटी रेशनचे तांदूळ आणि अर्धी वाटी पोहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून पाच सहा तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे आणि तेही बॅटर आपल्याला पाच सहा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तयार आहे आपलं बॅटर. त्यामध्ये तीन चमचे दही टाकलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि यामध्ये मी बॅटर आपलं ओतून घेत आहे. आणि हे आपल्याला चाळीस पंचेचाळीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तयार आहे आपला ढोकळा. त्यानंतर त्यावर खमंग अशी फोडणी टाकायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर. तयार आहे आपला ढोकळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.